मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi9 आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. आज वेगळ्याच सेटअपमध्ये माझ्या दोन छोट्या साथीदारांसह, माझ्या मित्रांसह आज मी स्टुडिओत बसलो आहे. आज कुठलंही राजकीय विश्लेषण तुमच्यासमोर सादर करणार नाही आहे, तर आज एका छोट्याशा आमच्याकडून सादर केल्या जाणाऱ्या संगीत मैफिलीचं तुम्हाला निमंत्रण देतोय. संगीत मैफिल म्हटल्यावर तुमच्यासमोर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असेल. राजकीय विश्लेषण ते संगीत, तेही हिंदी सिनेमा संगीत, हा काय प्रकार आहे? प्रकार आणि कारण किंवा औपचारिकता ज्याला म्हणतो आपण, ते हे आहे की सुप्रसिद्ध संगीतकार राहुल देव बर्मन अर्थात RD Burman यांची 30वी पुण्यतिथी परवा साजरी झाली. पुण्यतिथी साजरी करण्याइतपत एखादं व्यक्तिमत्व मोठं असतं की नाही याचा जो विचार केला जातो, तेव्हा त्या व्यक्तिमत्वापाठी जी काही जडणघडण आहे, त्यांची त्यांच्या क्षेत्रातली जी महनीयता आहे त्याबद्दल आपल्याला विचार करावा लागतो. RD Burman हे नाव संगीत क्षेत्रात किती मोठं होतं हे सांगायला माझ्यासारख्या पामरानं इथं बसावं ही माझी लायकी नाही. तरीही पंचमचा एक चाहता, त्याचा डाय हार्ड फॅन म्हणून काहीतरी सादर करायचं आहे हे 2-3 दिवसांपासून मी ठरवलं होतं. त्यासाठी माझ्या या छोट्या सोबत्यांना सोबत घेऊन आज एक छोटासा मोडका तोडका प्रयत्न करणार आहे. पंचम म्हणजे सूर्य, त्या सूर्याला त्याच्या प्रखरतेबद्दल किंवा त्याच्या प्रकाशाबद्दल, त्याच्या तीव्रतेबद्दल आपण काजव्यांनी काय सांगायचं असं जेव्हा बोललं जातं तेव्हा मी पंचमच्या काही आठवणी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगणार, ज्या अनेकदा तुम्ही ऐकलेल्या असतील. पण मुद्दाम मी आता पंचम ह्या एकेरी संबोधनावर आलो आहे. बऱ्याच लोकांना ते खटकतं. पंचम, अमिताभ, लता, किशोर असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्यांचा उपमर्द करण्याचा, अपमान करण्याचा आपला हेतू नसतो. तर ही आपल्या जवळची माणसं आहेत, आपल्या हृदयाशी कनेक्ट झालेली माणसं आहेत, त्यामुळं त्यांना आपण ते ओघानेच एकेरीमध्ये संबोधत असतो. त्यामुळं माझी ही चूक, माझी किंवा ही एक प्रकारची अरेरावी तुम्ही सहन कराल. आणि मूळ हेतू हा आहे की पंचमच्या संगीताबद्दल आपण बोलणार आहोत, ते तुम्ही श्रवण कराल. मला एक किस्सा सांगायचा आहे. पंचमदांच्या घरी त्यांचे जे काही साजिंदे असायचे, जे त्यांचे सोबती असायचे, ते त्यांच्या म्युझिक रूममध्ये येऊन त्यांची त्यांची वाद्य सेट करून काहीतरी वाजवत असायचे. कारण पंचम जसे तयार होऊन बाहेर यायचे सिटिंग रूममध्ये, तेव्हा त्यांची कुठल्या तरी गाण्याची तयारी सुरू व्हायची.
भानुदा हे त्यांचे खास Guitarist होते. तर या गिटारिस्टने आपलं गिटार बाहेर काढलं, सूर जुळवले, जे त्याला आपण ट्यून करणं म्हणतो गिटार, आणि ते ट्यून करताना त्यांनी एक चुकीचा स्ट्रोक मारला. तर तो स्ट्रोक आणि त्याचा जो आवाज पंचमदांच्या कानावर पडला आणि त्यांनी तातडीनं बाथरूममधून डोकावत भानुदांना विचारलं, भानू तूने अभी क्या बजाया? आणि भानुदांनी काय वाजवलं होतं ते माझा मित्र तुम्हाला वाजवून दाखवणार आहे. वेदांत, ही ती सिग्नेचर ट्यून आहे जी राजेश खन्नाच्या सुपरहिट चित्रपट म्हणजे अमर प्रेम या सिनेमातलं जे गाणं आहे चिंगारी कोई भडके, किशोरदांनी अप्रतिम गायलं होतं. आणि त्या गाण्याचं जे ओपनिंग सिक्वेन्स आहे किंवा त्या गाण्याची जी लय आहे ती लय पकडण्यासाठी ही ट्यून वाजवली गेली होती. ही ट्यून खरं तर पंचमदांनी वेगळ्या नोटेशनमध्ये लिहून दिली होती. त्यातलं नोटेशन चुकलं होतं, एक नोट वरची खाली झाली, खालची वर झाली आणि भानुदांनी जो स्ट्रोक मारला त्यातून हा ध्वनी उमटला. पण तो ध्वनी आजही जेव्हा आपल्या कानावर पडतो तेव्हा आपल्याला अमर प्रेममधलं ते गाणं आठवतं, चिंगारी कोई भडके. या गाण्याला इथे मी याचा उल्लेख करण्याचं कारण हे आहे की मुळातच हे गाणं जिथे पिक्चराईज झालंय ते एका होडीत झालंय. बंगालच्या कुठल्या तरी खेड्यातली ती शांत अशी नदी, त्या नदीमधलं ते दृश्य आहे शर्मिला टागोर राजेश खन्ना यांच्यासोबतचं. आणि ती त्या नदीमध्ये ती बोट ज्या संथ गतीने चालते त्या संथ गतीला ध्वनित करणारा हा ध्वनी म्हणजे ही सिग्नेचर ट्यून आहे. आता यातून मला तुम्हाला काय सांगायचं आहे लक्षात आलं असेल की पंचमदा आपल्या सिनेमांची गाणी बनवताना, म्हणजे त्याला जे सिनेमे ऑफर केले जायचे त्यावेळेला त्या गाण्याचा विचार करताना, त्या गाण्याचं म्युझिक बनवताना ते आपल्या निर्मात्यांशी, दिग्दर्शकांशी चर्चा करायची की हे जे काय गाणं दिलंय तुम्ही मला, म्हणजे गीतकार लिहून द्यायचा आणि ते गाणं जेव्हा संगीतबद्ध करण्यासाठी पंचमदांकडे यायचं तेव्हा पंचमदा त्या गीतकाराला आणि निर्मात्याला, दिग्दर्शकाला समोर बसवून विचारायचा की याची सिच्युएशन काय, प्रसंग काय, काय घडतंय हिरो हिरोईनच्या आयुष्यात. आणि मग ती सिच्युएशन समजून घेऊन तिथे नेमकं काय घडत असेल याचा अंदाज घेऊन त्याची ट्यून, त्याची धून बनवली जायची. आणि इतकी विचारपूर्वक जी ट्यून बनवली जाते ती सुपरहिट का होणार नाही. आता ह्या ट्यूनबद्दल मी जे सांगितलं तुम्हाला त्यात संथगतीची जी काही आपल्याला एक भासमान प्रतिमा निर्माण होते ती ह्या स्ट्रोकमुळे.
तो स्ट्रोक ज्या पद्धतीनं वाजवला गेला आहे त्या पद्धतीमुळे त्या बोटीची लय आपल्याला लक्षात येते. म्हणजे ते गाणं तुम्ही प्रत्यक्ष पडद्यावर जरी नाही पाहिलं, फक्त कानात इयरफोन टाकले किंवा तुमच्या घरच्या स्पीकरवर जरी ऐकलं तरी तुम्हाला ते जाणवतं की अतिशय संथ गतीनं ती बोट प्रवास करते आणि त्यामध्ये बसलेला राजेश खन्ना हातात मद्याचा चषक घेऊन शर्मिला टागोरशी संवाद साधतोय, आपल्या मनाची जी काही व्यथा आहे ती मांडतोय. ही ताकद होती पंचमच्या संगीताची. आता पंचमने आपल्या संपूर्ण कारकिर्दीत ज्या पद्धतीनं संगीत दिलेलं आहे वेगवेगळ्या सिनेमांना आणि वेगवेगळ्या गाण्यांना त्याने संगीतबद्ध केलेलं आहे, त्यातली मी गोम तुम्हाला सांगितली की सिच्युएशनला धरून हे सगळं चालायचं. आणखीन एक सुप्रसिद्ध तुमच्या परिचयाचं असं परिचय या सिनेमातलं गाणं आहे. त्या सिनेमातला तो सीन आहे, जितेंद्र नायक आहे त्या सिनेमात आणि तो एका टांग्यात बसतो आणि प्रवासाला निघत असतो. त्याला सांगायचं आहे की मी मुसाफिर आहे, म्हणजे मी प्रवासी आहे, मी प्रवास करतोय. हा प्रवास ध्वनित करताना जो टांगा वापरलाय माध्यम म्हणून, आता आपण मगाशी बंगालच्या खाडीतली ती एक होडी, त्या होडीबद्दल बोललो, आता टांग्याबद्दल बोलणार आहोत. हिंदी सिनेमातला टांगा म्हटलं की आपल्याला सगळ्यात आधी आठवतात OP Nayyar. OP Nayyar साहेबांनी ज्या पद्धतीनं टांग्यांमधले म्हणजे हिरो हिरोईन टांग्यात बसलेत आणि त्यांचं जर प्रेमगीत युगलगीत सुरू असेल तर एक ठेका त्यांनी अजरामर करून ठेवला होता, टिकटॉक टिकटॉक टिकटॉकवाला. आणि तो टिकटॉकवाला ठेका ते नेहमी त्या गाण्यांमध्ये वापरायचे. इथेही टांगा आहे परिचयच्या त्या गाण्यामध्ये, पण तो टिकटॉकवाला ठेका नाही. मग त्या टांग्याची जी लय आहे, टांग्याचा जो वेग आहे तो कसा ध्वनित करायचा यासाठी पंचमदाने गिटार आणि अकॉर्डियन ही दोन वाद्य वापरून ज्या पद्धतीनं तो परिणाम साधलाय तो तुम्ही आता ऐकणार आहात. आणि त्या गाण्याचे पुढचे दोन बोलही मी तुम्हाला ऐकवणार आहे. एक राह रुक गई तो और जुड़ गई, मैं मुड़ा तो साथ साथ राह मुड़ गई, हवा के परों पर मेरा आशियाना, मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना, मुझे चलते जाना है, बस चलते जाना.
मित्रो, ही ट्यून कुणाला परिचित नाही. शोले हा ब्लॉकबस्टर मूवी, हिंदी सिनेमातला मेरुमणी आणि शोलेची ही सिग्नेचर ट्यून. आता ह्या ट्यूनला म्हणजे जिथं श्रेयनामावली जी असते, जेव्हा टायटल्स येतात सिनेमाचे, त्याच्या बॅकग्राऊंडला ही ट्यून वाजते. त्यातही घोड्याची घोडदौड दाखवलेली आहे. जो ठाकूर असतो तो गावी आलेला असतो आणि ट्रेनमधून उतरल्यानंतर त्याच्या खास घोड्यावर बसून तो आपल्या गावाकडे जेव्हा कूच करत असतो, त्या दरम्यान टायटल्स येतात पडद्यावर आणि बॅकग्राऊंडला ही ट्यून वाजते. तर ही ट्यून ज्या पद्धतीनं हिंदी सिनेसृष्टीच्या संगीताच्या इतिहासामध्ये अजरामर झालेली आहे, तशी ती सर्वसामान्यांना आणि पंचमच्या फॅन्सना कधीही न विसरता येण्यासारखी. आता शोलेमधली जी गाणी आहेत त्या गाण्यांबद्दल तर असंख्य वेळा आपण बोलून झालेलो आहोत, पण शोलेच्या पार्श्वसंगीताबद्दल फार कमी बोललं गेलं आहे. मुळात शोलेच्या LPs निघाल्या होत्या, त्या काळी LP record जायच्या. त्या LP निघाल्या तेव्हा त्या दोन होत्या. जनरली एका सिनेमाची गाणी ए साईड आणि बी साईड म्हणजे अल्टी पलटी करून त्या LP वाजवल्या जायच्या. तर त्यात 3-4 गाणी इकडे, 3-4 गाणी तिकडे, असं त्या दोन्ही बाजूंमध्ये ती गाणी सामावली जायची. शोलेच्या LPचा 2 LP set जो बुक फोल्ड स्वरूपात मिळायचा, त्यातल्या एका LPवर काही संवाद होते शोलेतले गाजलेले. तो गब्बरचा संवाद, मग ठाकूर आणि जय वीरूमधला संवाद, हे संवाद जे सिनेमात गाजले होते ते त्या LPमध्ये असायचे. आणि त्या LPमध्ये एक प्रसंग प्रामुख्यानं तो ध्वनित केला गेला होता. तो प्रसंग होता, या सिनेमाची जी नायिका होती तर हेमा मालिनी त्यात नायिका असल्यामुळं बसंती टांगेवाली, बरोबर ओळखलं.
तिचा जो टांगा होता त्या टांग्याची जी घोडी होती तिचं नाव होतं धन्नो. आणि ही धन्नो बसंती यांच्या मागे जेव्हा गब्बरचे डाकू लागतात आणि तो पाठलागाचा जो सीन आहे तो जंगलामध्ये तो जेव्हा टांगा पळत असतो, घोड्यांच्या टापा म्हणजे एका धन्नोच्या चार पायांचे जे काही आवाज येतील ते वेगळे, पण गब्बरच्या साथीदारांच्या असंख्य घोड्यांच्या टापांचे आवाज. यापूर्वी कसं होतं, सिनेसृष्टीमध्ये जे VFX करतात त्याला आता फॉली म्हणतात, फॉली आताच्या भाषेमध्ये. तर ते जे फॉली आर्टिस्ट असतात ते पत्र्यावर काहीतरी पत्रा असा वर खाली करून आवाज करतात, मग तो विजेचा कडकडाट निर्माण होतो, कुठेतरी सँड पेपर एकमेकावर घासून काहीतरी आवाज क्रिएट करतात. आणि जेव्हा घोडदौड दाखवायची असते तेव्हा नारळाच्या करवंटे किंवा तत्सम लाकडी जे असे दोन ओंडके असतात ते एकमेकांवर आपटून किंवा टेबलवर आपटून त्याचा आवाज टापांसारखा केला जातो. इथे पंचमदांनी काय केलं होतं, पंडित सामताप्रसाद शर्मा हे पंचमदांचे गुरु, पंचमदांनी काय शिकवलं असेल तर तबला वाजवायला. कोलकात्यात जेव्हा SD Burman यांनी लहानग्या पंचमना संगीताचं शास्त्रोक्त ज्ञान व्हावं, शिक्षण मिळावं म्हणून सरोद शिकायला पाठवलं, तबला शिकायला पाठवलं, हार्मोनियम तर ते घरातच शिकले, सतारही शिकला पंचम. आणि जी हार्मोनिका जी तोंडाने आपण जी वाजवतो ती हार्मोनिका जी पंचमची खासियत होती, ती हार्मोनिका त्याने काही काळ लंडनमध्ये असताना तिथे पाहिली, तिथे विकत घेतली आणि ती स्वतः स्वतः त्याच्यावरती अभ्यास करून तो वाजवायला शिकला. आणि पंचमने स्वतःच्या सिनेमात ती हार्मोनिका फार कमी वाजवली स्वतः, पण ती आपल्या वडिलांच्या सिनेमांमध्ये काही गाण्यांमध्ये वाजवली आहे. तर त्यांनी लक्ष्मीकांत प्यारेलालसाठी सुद्धा हार्मोनिका वाजवली. दोस्ती नावाचा सिनेमा आला होता, आठवत असेल तुम्हाला. दोन मित्र असतात, एक अंध असतो, एक दुसरा मला वाटतं लंगडा दाखवलाय, आणि मग त्यांची जी दोस्ती असते त्यातला एक हार्मोनिका वाजवणारा असतो. ती या गाण्यामध्ये किंवा त्या पूर्ण दोस्ती सिनेमामध्ये जी हार्मोनिका वाजली, लक्ष्मीकांत प्यारेलाल संगीतकार असताना वादक पंचम होता. तर आपला विषय काय होता की शोलेतल्या त्या पाठलाग जो दाखवला आहे त्या पाठलागच्या प्रसंगातले घोड्याच्या टापांचे आवाज, ते घोड्यांच्या टापाचे आवाज कलात्मकरित्या पडद्यावर सादर व्हावेत यासाठी पंचमने पंडित सामताप्रसाद शर्मांना खास पाचारण केलं होतं कलकत्त्यावरून. आणि त्यांनी तबल्यावरती एका विशिष्ट लयीमध्ये एकाच वेळेला, म्हणजे एका बाजूला तबला तरंग जे 7 की 9 तबला लावून त्याच्यावरती ते वाजवले जातात, अशा काही पद्धतीनं तबल्यावर जो ठेका धरून जो आवाज निर्माण, जो ध्वनी निर्माण केला होता, त्यातून त्या पाठलागाचा सीन आणि त्या सीनची परिणामकारकता वाढवण्यात आली होती. वाजतोय तबला, पडद्यावर आपल्याला दिसत आहेत घोड्यांची जी धावपळ चालली आहे, पाठलाग चाललाय बसंतीच्या टांग्याचा, बसंतीच्या टांग्याला जी धन्नू आहे ती धावते आहे आणि तिच्या मागे गब्बरचे जे असंख्य घोडेस्वार धावत आहेत आणि तो जो काही प्रसंग असा परिणामकारकरित्या अंगावर येतो त्याला कारणीभूत होतं पंचमचं पार्श्वसंगीत. मग पंचम नुसतं संगीत देणं किंवा गाण्यांना चाली लावणं इतकाच मर्यादित नव्हता, तर पंचम स्वतः त्या सिनेमाच्या पटकथेचा अभ्यास करून पार्श्वसंगीत जे द्यायचा तेही वाखाणण्याजोगं होतं. पंचमचे असे असंख्य गुण आहेत की जे त्याने त्याच्या संगीत कारकिर्दीत तुकड्या तुकड्यात ते पेरलेत, वापरलेत आणि त्याचा आनंद आजही जे त्याच्या जाण्याच्या 30 वर्षांनंतरही आपण अतिशय मनपूर्वक घेत असतो. आजही माझ्या पिढीने जे काही पाहिलंय, जे ऐकलंय, माझ्या पुढची पिढी म्हणजे अगदी माझी लेकही पंचमची फॅन आहे. तिने पंचमदाबद्दल फारसं कधी ऐकलं नव्हतं, वाचलं नव्हतं, पण घरात वाजणारी गाणी आणि या गाण्याचा संगीतकार कोण हे उमजण्याचं वय जेव्हा तिचं झालं तेव्हा तिने मला विचारलेला पहिला प्रश्न होता की याचा म्युझिक डायरेक्टर कोण? तो होता पंचम राहुल देव बर्मन. मित्रो, छोटासा प्रयत्न केला आम्ही. माझे हे नवखे मित्र आहेत, प्रोफेशनल वादक नाही आहेत, त्यांनी प्रयत्न केला, आम्ही तो तुमच्यापुढे सादर केला आणि पंचमदांना एक भावपूर्ण श्रद्धांजली, संगीत सुमनांजली सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. तो तुम्ही गोड मानून घ्याल ही अपेक्षा. तुर्तास इथेच थांबतो. असेच काही हटके ज्याच्यात अजिबात राजकारण नसेल असे कार्यक्रम करण्याची माझी तीव्र इच्छा आहे. पण जर ह्या व्हिडिओला त्याच तुलनेत जसे माझ्या राजकीय विश्लेषणांना तुम्ही व्ह्यूज भरभरून देता, तर ह्या व्हिडिओलाही तसेच व्ह्यूज आले तर नक्की दर आठवड्याला मी काही ना काही तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. असं म्हणण्यापूर्वी तुम्हाला मी आणखीन एका गाण्याचा एक म्युझिक पीस ऐकवायला लावणार आहे आणि मी वेदांतला विनंती करेन, वेदांत, तो एक सिनेमा आहे. हम दोनों दो प्रेमी दुनिया छोड़ चले, जीवन की हम सारी रस्में तोड़ चले. अरे होगा तुमसे प्यारा कौन, हमको तो तुमसे है ए कांची, अरे कांची प्यार.
धन्यवाद.